नमस्कार, स्वागत आहे तुमचं Snehal Recipe मराठीमध्ये. तर आज ना आपण हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा kajupaneer मसाला अगदी घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ही डिश चवीला खूप अप्रतिम लागते. चला तर मग सुरुवात करूयात.
काजू पनीरच्या ग्रेव्हीसाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो हे शक्यतो असे लालसर रंगाचे घ्यायचे, कारण हे ते कमी आंबट असतात. याने ग्रेव्हीला कलरही छान येतो आणि ते ग्रेव्ही आपली आंबटही होत नाही. सगळ्यात आधी कांदा आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे. कांदा हा शक्यतो जितका बारीक चिरता येईल तितका आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो हे आपण काढून घेऊयात. टोमॅटो हे मी जाडसर चिरून घेतले आहेत, ते आपण यामध्ये काढून घेऊयात. तीनही टोमॅटो मी असे जाडसर चिरून घेतले आहेत. यामध्ये ना आपल्याला बाकी काही न घालता टोमॅटो हे मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आणि त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. टोमॅटो हे मी वाटून असे घेतले आहेत. हे पहा, मस्त असं लालसर रंग आला आहे. जर तुमचे टोमॅटो लालसर नसतील तर त्यामध्ये 1 ते 2 बेडगी मिरची घाला, नाहीतर काश्मीरी लाल मिरची घाला, याने छान कलर येतो यामध्ये. तर इथे ना मी 200 ग्रॅम पनीर आणि अर्धा कप एवढे काजू घेतले आहेत. पॅनमध्ये जवळजवळ चमचाभर एवढं तेल घालायचं, त्यासोबत यामध्ये 1 चमचा बटरही घालायचं. बटर हे छान मेल्ट होऊ द्यायचं. बटर हे छान मेल्ट झालं की यामध्ये ना आपण काजू घालूयात. संपूर्ण काजू नाही घालायचे आहेत, त्यातील काही काजू आपल्याला ठेवायचे आहेत ग्रेव्हीसाठी. जेमतेम 10 ते 12 काजू आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत. आता यामध्ये ना काजू ह्या छान फ्राय करून घेऊयात. गॅस लो टू मीडियम करत आपल्याला ह्या काजू फ्राय करून घ्यायच्या आहेत. काजू ह्या छान याप्रमाणे फ्राय झाल्या की त्या आपण काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला पनीरही फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण 200 ग्रॅम पनीर हे काढून घेतलंय. तो आपल्याला मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस हा कमीच ठेवायचा आणि मगच पनीर हा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता ना यामध्ये आपण थोडी हळद घालायची, त्यासोबत थोडं असं लाल तिखटही घालायचं आहे. अगदी थोडं म्हणजेच पाव पाव चमचा यामध्ये हळद आणि तिखट आपल्याला घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात. आता हे संपूर्ण जे मसाले आहेत ना ते पनीरसोबत छान असे मिसळून घेऊयात. पनीरला छान असं कट करून घ्यायचं यामध्ये आपल्याला, म्हणजेच मसाल्याचा जो फ्लेवर असतो ना तो पनीरमध्ये उतरतो. पनीर आता आपल्याला मसाल्याबरोबर छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. पनीर हा मी जवळजवळ मिनिटभर मसाल्यांसोबत छान असा फ्राय करून घेतला आहे. आता गॅस बंद करूयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये आपण काजू ठेवल्या होत्या ना त्या काढून घेऊयात आणि त्यासोबत पनीरचे 2 ते 3 क्यूब हे काढून घेऊयात. यामुळे ना वरून फ्रेश क्रीम घालण्याची गरज नाही लागत. तर यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. याला झाकण लावून त्याला आपण बारीक असं वाटून घेऊयात.
तर हे पहा, आपल्याला याला याप्रमाणे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आणि याला बारीक वाटून घ्यायचं. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि तेही पूर्णपणे यामध्ये काढून घ्यायचं. कढईमध्ये ना 3 चमचे तेल घालूयात. तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं. त्याचसोबत यामध्ये काही खडे मसाले घालूयात. 1 तमालपत्र, 1 मोठी वेलची, 2 हिरव्या वेलची, त्याचबरोबर यामध्ये ना मी 1 ते 2 लवंग आणि 3 ते 4 काळी मिरी घातले आहेत. आता हे संपूर्ण मसाले यामध्ये घालायचे आहेत. आपल्याला मसाले हे छान असे परतून घ्यायचे आहेत, याने छान फ्लेवर उतरतो यामध्ये. एक अर्धा मिनिटं मसाले हे तेलामध्ये छान असे परतून घेतले की यामध्ये एकदम बारीक असा चिरून घेतलेला कांदा घालूयात. गॅस कमीच ठेवायचा आहे आता आणि कांदा हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जे आपण खडे मसाले यामध्ये घातले आहेत ना त्यांचा एकदम स्ट्रॉंग असा फ्लेवर काजू पनीरमध्ये येतो. याने ना काजू पनीरची टेस्ट आणखीनच वाढते. कांदा हा मी मस्त असा परतून घेतला आहे. त्याचा रंगही हलकासा बदलला आहे, हलकासा लालसर असा झाला आहे. आता ना या स्टेजला यामध्ये 1 चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि ती आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. जवळजवळ मिनिटभर तरी आलं लसूण हे आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये त्याचा जो रॉ फ्लेवर असतो ना तो निघून जाईल. मिनिटभर आलं लसूणची पेस्ट ही छान अशी परतून घेतली की यामध्ये आता मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा लाल काश्मीरी पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये धणे पावडर घालायची आहे. आता सर्व मसाले छान असे मिसळून घेऊयात यामध्ये. हे मला ना थोडं असं सुकंसं असं वाटत आहे, यामध्ये थोडं पाणी घालूयात म्हणजे मसाले हे जळणार नाहीत आणि ते छान मिळूनही येतील. आता यामध्ये तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी घालूयात आणि ती मसाल्यांसोबत छान अशी मिळून घेऊयात, मिसळून घेऊयात. टोमॅटो आपण इथे कच्चेच वापरले आहेत, त्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. यावर आता झाकण ठेवून आपल्याला हे जवळजवळ 4 ते 5 मिनिटं छान असे शिजवून घ्यायचे, जेणेकरून टोमॅटोचा कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल. तर यावर आपण झाकण ठेवून याला 4 ते 5 मिनिटं छान शिजवून घेऊयात. जवळजवळ ना 5 मिनिटांनी झाकण हे मी काढत आहे. मस्त छान असं तेल सुटलंय ग्रेव्हीला, थोडी अशी ढवळून घ्यायची. आता ना यामध्ये तयार करून घेतलेली काजू आणि पनीरची पेस्ट घालायची, तीही छान अशी एकजीव करून घ्यायची. तुम्ही ग्रेव्हीचा कलर पाहू शकता, मस्त अप्रतिम. पेस्ट घातला ना की याचा कलर हा थोडा बदलून जातो, ग्रेव्हीला छान असा कलर येतो. आपल्याला ही पेस्ट घातल्यामुळे वरून अशी फ्रेश क्रीम घालण्याची गरज नाही पडत.
जर तुम्हाला हवीच असेल तर तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे फ्रेश क्रीम घाला तरीही चालेल, पण गरज नाही पडत. आता ना यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि तो ग्रेव्हीसोबत छान असा एकजीव करून घेऊयात. आपल्याला ग्रेव्ही ही शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्हीमध्ये ना काजू आहे, त्यामुळे ग्रेव्ही बाहेर अशी उडू शकते, म्हणूनच यावर झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मीठ छान व्यवस्थित मिसळून घेतलं. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि ग्रेव्ही ही छान अशी शिजवून घेऊयात. तर इथे ना जवळजवळ 3 ते 4 मिनिटे झाली आहेत. झाकण काढायचं. वा, मस्त छान असं तेल सुटले ग्रेव्हीला. ग्रेव्ही ही पुन्हा थोडीशी ढवळून घ्यायची. हे पहा, आपली ग्रेव्ही ही मस्त अशी तयार झाली आहे. आता यामध्ये आपण जे तळून घेतलेला पनीर आहे ना तो घालूयात. त्याचबरोबर यामध्ये तळून घेतलेला काजूही घालूयात. छान असं एकजीव करून घेऊयात ग्रेव्हीमध्ये. आता हे फक्त आपल्याला मिनिटभर छान असं शिजवून घ्यायचंय. यामुळे ना जो ग्रेव्हीचा फ्लेवर असतो ना तो पनीरमध्ये छान असा उतरतो. त्याचबरोबर काजूमध्येही हा फ्लेवर छान उतरतो. गॅस कमीच ठेवून मिनिटभर हे आता आपण शिजवून घेऊयात. मिनिटभर छान असं शिजवून घेतलं की यावर थोडी कोथिंबीर घालायची आणि ती व्यवस्थित अशी पनीरमध्ये मिसळून घ्यायची. आपलं kajupaneer हे तयार आहे. गरमागरम kajupaneer हे तुम्ही रोटी किंवा नानसोबत खाऊ शकता. अप्रतिम लागतं. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर नमस्कार.